देवळाली प्रवरा नगरपरिषद हद्दीतील गणेश भक्तांनी ओढे, नाले, तलाव, विहीर आदी ठिकाणी गणपती व निर्माल्य विसर्जन न करता देवळाली प्रवरा नगरपरिषदेने ठिकठिकाणी उभारलेल्या कृत्रिम कुंडात गणपती बाप्पांचे विसर्जन करण्यात आले. देवळाली प्रवरा नगरपरिषदेचे मुख्याधिकारी विकास नवाळे यांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याच्या दृष्टीने ओढे, नाले, तलाव आदी ठिकाणी गणपती बाप्पा विसर्जन न करता नगर परिषदेने उभारलेल्या कृत्रिम कुंडात बाप्पा व निर्माल्य विसर्जन करण्याचे आवाहन केले होते. या आवाहनास शहरवासियांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. देवळाली प्रवरा शहरातील बाजारतळ, पाण्याची टाकी तर राहुरी फॅक्टरी येथील आदिनाथ वसाहत व कारखाना टेल टँक येथे उभारलेल्या कृत्रिम तलावात गणेश भक्तांनी गणरायांचे विसर्जन केले आहे. प्रत्येक कृत्रिम तलावाजवळ नगर परिषद कर्मचारी भाविकांचे स्वागत करण्यास सज्ज होते. त्याचप्रमाणे देवळाली प्रवरा नगर परिषद हद्दीत चार फिरते गणेश मूर्ती संकलन केंद्र कार्यरत होते. वाडावस्त्यांवरील गणेश मूर्ती व निर्माल्यांचे संकलन करून विधिवत पूजन करून नगरपरिषद कर्मचाऱ्यांनी पर्यावरणपूरक गणपती विसर्जन केले. यावेळी प्रांताधिकारी तथा प्रशासक किरण सावंत व मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली नानासाहेब टिक्कल, कपिल भावसार, भूषण नवाल, कृष्णा महांकाळ, तुषार सुपेकर, सुदाम कडू, विजय साठे, अजय कासार, भरत साळुंके, सारंगधर टिक्कल, अरुण कदम, राजेंद्र कदम, अमोल पंडित, गोरख भांगरे, राजेंद्र कदम, प्रणव कदम, दीपक भूमकर, नागेश भालेकर, उदय इंगळे, बाळासाहेब भोंडगे, नंदू शिरसाट, अमोल कांबळे, राजेंद्र हरगुडे, पिंटू सूर्यवंशी, अशोक मुसमाडे, अबू शेख, भास्कर जाधव, संतोष अवसरकर, सुनील कल्हापुरे, नील लगे, दीपक वाळुंज, अखिल शेख, दानिश पठाण, प्रसन्न पंडित, विशाल खलसे आदींसह कर्मचारी उपस्थित होते.
देवळाली प्रवरा शहरात पर्यावरणपूरक गणेशोत्सवाच्या अनुषंगाने नियोजन करण्यात आलेले होते. त्यामध्ये आपण जसं बघतोय की आता हा पेपर मिल येथील रस्ता आहे. या रस्त्यावरती आपण मूर्ती संकलन केंद्र उभारलेलं आहे. समर्थनगरच्या पाण्याच्या टाकीजवळ मूर्ती संकलन केंद्र उभारलेलं आहे. त्याचबरोबर गावात बस स्टँडवरती मूर् बाजारतळावरती मूर्ती संकलन केंद्र उभारलेलं आहे. त्याचबरोबर चार फिरत्या संकलन रथांची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली होती. नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्याला मिळाला. नागरिकांनी आपले सर्व घरगुती गणपती तसेच मंडळांनी आपले गणपती संकलन केंद्रामध्ये जमा केले, काहींनी संकलन रथामध्ये जमा केले. या सर्वांचा सर्वांच्या साह्यानं नगर परिषदेला पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करता आला. या सर्व संकलित झालेल्या गणेश मूर्तींचं आपण पाण्याच्या टाकीजवळ कृत्रिम तलावामध्ये विसर्जन करतो आहोत, पर्यावरणपूरक विसर्जन करतो आहोत, विधिवत विसर्जन करत आहोत.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी आशिष संसारे, देवळाली प्रवरा.